नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो महाराष्ट्रात विशेषतः शहरांच्या आसपास खूप ऐकू येतो, गुंठेवारी.
नमस्कार. हो, अगदी.
तर आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यातून आज आपण याचा अर्थ काय, यातले कायदेशीर पेच काय आहेत आणि धोके काय, हे सगळं समजून घेणार आहोत. चला, याची जरा सखोल चर्चा करूया.
नक्कीच. सुरुवात करूया गुंठेवारी म्हणजे नेमकं काय यापासून. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर जी मूळची शेतजमीन असते ना, तिची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करताच तिचे लहान लहान तुकडे पाडायचे, म्हणजे गुंठ्यांमध्ये.
हो.
एक गुंठा म्हणजे साधारण 1089 चौरस फूट.
अच्छा.
आणि हे तुकडे मग घर बांधण्यासाठी विकायचे. पण यातली मुख्य अडचण म्हणजे अनेकदा याला जी अकृषिक म्हणजे NA परवानगी लागते ती घेतलेली नसते.
म्हणजे थेट शेतजमिनीचे प्लॉट पाडून विकायचे. पण ही NA परवानगी इतकी महत्वाची का असते? म्हणजे ती नसेल तर काय होतं नेमकं?
इथेच तर सगळी गोम आहे बरं का. कायद्यानुसार शेतजमिनीवर जर तुम्हाला बांधकाम करायचं असेल, कोणतंही पक्कं बांधकाम, तर तिला NA करणं बंधनकारक आहे.
ओके.
आणि जर ही परवानगी नसेल तर मग ते प्लॉट आणि त्यावर झालेलं किंवा होणारं बांधकाम हे सगळं अनधिकृत ठरतं. खरं तर आजच्या तारखेला अशी नवीन गुंठेवारी पाडून विकणं हा कायद्याने गुन्हा आहे. फक्त किंमत कमी आहे म्हणून अशा प्लॉटमध्ये पैसे गुंतवणं हे खूप म्हणजे खूपच धोकादायक ठरू शकतं.
पण एक मिनिट, मला असं आठवतोय की साधारण 2001 साली सरकारनं गुंठेवारी नियमित करण्यासाठी, म्हणजे रेग्युलर करण्यासाठी काहीतरी कायदा आणला होता ना? मग त्या कायद्याचं काय? तो आता लागू होत नाही का?
बरोबर आहे. चांगला मुद्दा काढलात. तो जो 2001चा कायदा होता तो महत्वाचा होता, पण तो फक्त 1 जानेवारी 2001च्या आधी ज्या गुंठेवारी वसाहती उभ्या राहिल्या होत्या त्यांच्यासाठी होता.
अच्छा, फक्त आधीच्या. हो.
आणि तिथे कसं होतं की जर तिथे रस्ते, पाणी, वीज अशा सोयीसुविधा पुरवल्या गेल्या आणि इतरली बऱ्याच अटी होत्या त्या पूर्ण केल्या तरच नियमितीकरण शक्य होतं. तो कायदा आज नव्याने जे अनधिकृत प्लॉटिंग होतंय त्याला अजिबात लागू होत नाही, हे लक्षात घ्यायला हवा. हा लोकांमध्ये खूप मोठा गैरसमज आहे याबद्दल.
अरे देवा, म्हणजे अनेकदा एजंट्स वगैरे सांगतात की घ्या आता, नंतर सगळं रेग्युलर होऊन जाईल.
हो, सांगतात.
तर त्यावर विश्वास ठेवणं हे म्हणजे धोकादायकच म्हणायला हवं. नक्की काय काय धोके असू शकतात अशा प्लॉटमध्ये गुंतवणूक केली तर?
धोक्यांची यादी तशी मोठी आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय तर बांधकाम परवानगी मिळत नाही. त्यामुळे कधीच सरकारी कारवाई होऊ शकते आणि बांधकाम पाडलं जाऊ शकतं. हा सगळ्यात मोठा धोका.
बापरे.
दुसरा म्हणजे बँका अशा प्रॉपर्टीवर सहसा गृहकर्ज देत नाहीत.
म्हणजे स्वतःचेच पैसे टाकावे लागतात पूर्ण.
बरोबर.
तिसरं म्हणजे पाणी, वीज, रस्ते, गटारं ह्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्यांची काही शाश्वती नसते. मिळेलच ह्याची खात्री नाही. विचार करा, आपण आयुष्यभराची कमाई गुंतवून घर बांधतो आणि मग साध्या सुविधांसाठी झगडावं लागतं किंवा घरच पाडलं जाईल की काय ही भीती मनात राहते.
खरंय.
आणि फसवणुकीची शक्यता पण असतेच. म्हणजे कागदपत्रांमध्ये गडबड असू शकते. अनेकदा फक्त एक विक्री करार म्हणजे सेल डीड करून देतात.
हो.
पण तो मालकी हक्काचा किंवा बांधकाम परवानगीचा अंतिम पुरावा नाहीये.
हे सगळं ऐकून खरंच चिंता वाटते. मग समजा कोणी आधीच असा प्लॉट घेतला असेल तर त्याला कायदेशीर करण्याचा काही मार्ग असतो का, की आता काहीच होऊ शकत नाही?
मार्ग आहे, पण तो सरळ नाहीये. म्हणजे खूप किचकट आहे, वेळ खाऊ आहे आणि खर्चिक पण आहे.
अच्छा, कसा?
त्यासाठी काय करावं लागतं, तर आधी त्या संपूर्ण जमिनीचा एक व्यवस्थित भाग नकाशा म्हणजे लेआउट प्लॅन तयार करावा लागतो. त्यात रस्ते कुठे, मोकळ्या जागा कुठे हे सगळं दाखवावं लागतं. तो प्लॅन मग स्थानिक प्राधिकरण म्हणजे नगर परिषद असेल किंवा टाउन प्लॅनिंग ऑफिस असेल तिथून मंजूर करून घ्यावा लागतो. मग तिथे पायाभूत सुविधा कशा पुरवणार याची योजना द्यावी लागते. जमिनीच्या सरकारी रेकॉर्डमध्ये मालकी हक्काची नोंद म्हणजे फेरफार नोंद किंवा म्युटेशन एंट्री करावी लागते. आणि हे सगळं झाल्यावर मग कुठे NA ऑर्डरसाठी अर्ज करता येतो. यात खूप वेळ जातो आणि पैसाही खर्च होतो.
बापरे, म्हणजे ही प्रक्रिया खूपच लांबलचक आणि गुंतागुंतीची दिसतेय.
हो, आहेच.
मग नवीन प्लॉट घेताना सामान्य माणसाने काय काळजी घ्यावी? काय काय तपासायला हवं?
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे जमिनीचा 7/12 उतारा नीट तपासा. जमीन मुळात शेतीची आहे का ते बघा.
बरोबर.
विकणाऱ्या व्यक्तीचं नाव मालकी हक्काच्या रकान्यात आहे का हे तपासा. प्लॉटला स्वतंत्र NA परवानगी मिळाली आहे का, मंजूर लेआउट प्लॅन आहे का, फेरफार नोंद झालेली आहे का हे सगळं तपासा. फक्त विक्री करारावर अवलंबून राहू नका.
म्हणजे नुसता सेल डीड पुरेसा नाही.
अजिबात नाही. आणि यातलं जर काही समजत नसेल तर मालमत्तेच्या कायदेशीर बाबींमधल्या तज्ज्ञ वकिलाचा किंवा सल्लागाराचा सल्ला घेणं हे कधीही चांगलं. थोडा खर्च होईल सुरुवातीला, पण भविष्यातला मोठा मनस्ताप आणि आर्थिक नुकसान टळेल.
हे अगदी बरोबर आहे. आणि समजा NA परवानगी नाहीये तर मग लोक त्यावर कसलं बांधकाम करतात सहसा आणि त्याचे परिणाम काय होतात?
बहुतेक वेळा काय होतं, लोक तात्पुरत्या स्वरूपाच्या झोपड्या किंवा पत्र्याची घरं बांधतात. पण जर कोणाला पक्का RCC बांधकाम करायचं असेल तर त्यासाठी NA order, जंगम बांधकाम परवानगी आणि FSIचे नियम पाळणं बंधनकारक आहे.
हो.
FSI म्हणजे जागेनुसार किती बांधकाम करता येतं याचं प्रमाण.
ओके.
या परवानग्यांशिवाय केलेलं कोणतंही पक्कं बांधकाम हे बेकायदेशीरच ठरतं आणि ते कधीही तोडलं जाऊ शकतं हे लक्षात ठेवावं.
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की गुंठेवारी प्लॉट जरी दिसायला स्वस्त असले तरी त्यात कायदेशीर आणि व्यावहारिक जोखमी खूप मोठ्या आहेत. म्हणजे फक्त किमतीकडे बघून निर्णय घेतला तर आपण स्वतःला मोठ्या अडचणीत आणू शकतो.
अगदी बरोबर.
कायदेशीर मार्ग थोडा लांबचा किंवा महाग वाटू शकतो, पण तोच नेहमी सुरक्षित असतो. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे की एका बाजूला शहरांची वाढ होतीये, लोकांना घरं हवी आहेत, विशेषतः परवडणारी घरं, आणि दुसऱ्या बाजूला जमिनीचे कायदे आहेत, नियम आहेत. तर या वाढत्या शहरीकरणाच्या काळात परवडणारी घरं आणि कायदेशीर जमीन विकास यांच्यात समतोल कसा साधायचा हे एक मोठं आव्हान आहे.
खरंय.
यावर धोरणात्मक पातळीवर गंभीरपणे विचार होण्याची गरज आहे.